नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, YC education Maharashtra चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण इयत्ता दहावी विषय भूगोल यामधील पहिला धडा क्षेत्रभेट यावरील स्वाध्याय उत्तरासहित पाहणार आहोत. थोडक्यात उत्तरे द्या. यामध्ये 5 प्रश्न आहेत. तुम्ही केलेल्या क्षेत्रभेटीचा अहवाल तयार करा. कारखान्यास भेट देण्यासाठी प्रश्नावली तयार करा. क्षेत्रभेटीदरम्यान कचऱ्याचे व्यवस्थापन कसे कराल? क्षेत्रभेटीसाठी तुम्ही कोणते साहित्य घ्याल? क्षेत्रभेटीची आवश्यकता स्पष्ट करा. या सर्व प्रश्नांची सविस्तर उत्तरे आपण पाहूया. अप्रश्न, तुम्ही केलेल्या क्षेत्रभेटीचा अहवाल तयार करा. उत्तर, क्षेत्रभेटीचा हेतू समुद्री बेट या संकल्पनेचा प्रत्यक्ष भेटीतून अभ्यास करणे. दुसरा हेतू, घारापुरी एलिफंटा या बेटाविषयी सविस्तर माहिती मिळवणे. विद्यार्थ्यांसाठी सूचना आहे, तुम्हाला इथे क्षेत्रभेट अहवालाचा एक नमुना देत आहे, त्याप्रमाणे तुम्ही स्वतः केलेल्या क्षेत्रभेटीच्या माहितीनुसार अहवाल तयार करा. क्षेत्रभेटीद्वारे संकलित केलेली माहिती. 1. घारापुरी या बेटाचे स्थान. सर्व बाजूंनी पाण्याने वेढलेला जमिनीचा भूभाग म्हणजे बेट होय. घारापुरी हे बेट दक्षिण मुंबईतील ट्रॉम्बेजवळील खाडीतील एक लहानसे बेट आहे. घारापुरी या बेटाचे स्थान रायगड जिल्ह्यात आहे. 2. घारापुरी या बेटाचे क्षेत्रफळ. समुद्राच्या भरतीच्या वेळी घारापुरी या बेटाचे क्षेत्रफळ सुमारे 10 चौरस किलोमीटर असते. समुद्राच्या ओहोटीच्या वेळी घारापुरी या बेटाचे क्षेत्रफळ सुमारे 16 चौरस किलोमीटर असते. तिसरा मुद्दा, घारापुरी या बेटावर पोहोचण्यासाठी वाहतुकीची साधने. घारापुरी या बेटावर पोहोचण्यासाठी प्रामुख्याने मुंबईतील गेटवे ऑफ इंडियापासून प्रवासी बोटीने जावे लागते. मुंबईतील गेटवे ऑफ इंडियापासून घारापुरी या बेटावर पोहोचण्यासाठी सुमारे 1 तासाचा कालावधी लागतो. 4. घारापुरी या बेटावरील पर्यटकांची आकर्षणे. घारापुरी या बेटावर पाषाणात कोरलेली अनेक ऐतिहासिक लेणी आढळतात. ही लेणी जगप्रसिद्ध आहेत. येथे दरवर्षी अनेक भारतीय व परदेशी पर्यटक भेट देतात. पाचवा मुद्दा, घारापुरी या बेटावरील लोकजीवन. घारापुरी या बेटावर सुमारे 1500 ते 2000 लोकांची वस्ती आढळते. घारापुरी या बेटावरील लोक मुख्यतः पर्यटन, भातशेती, बोटींची दुरुस्ती व मासेमारी या व्यवसायात गुंतलेले आढळतात.
सहावा मुद्दा, घारापुरी या बेटावरील समस्या. घारापुरी या बेटावरील स्थानिकांना व पर्यटकांना काही प्रसंगी पिण्याच्या पाण्याच्या टंचाईच्या समस्येस सामोरे जावे लागते. या बेटावर पुरेशा प्रमाणात शैक्षणिक व वैद्यकीय सेवा उपलब्ध नाहीत. अशा प्रकारे तुम्ही एखाद्या क्षेत्राला भेट देऊन तेथील माहिती मिळवू शकता. पुढील प्रश्न आ, कारखान्यास भेट देण्यासाठी प्रश्नावली तयार करा. उत्तर, कारखान्यास भेट देण्यासाठी प्रश्नावली. पहिला प्रश्न, या कारखान्याची स्थापना कोणत्या वर्षी झाली? 2. कारखान्यात कोणकोणत्या वस्तूंचे उत्पादन होते? 3. कारखान्यात कार्यरत असणाऱ्या कामगारांची एकूण संख्या किती? चौथा प्रश्न पाहू आपण आता. कारखान्यातील वस्तूंच्या उत्पादनासाठी कोणत्या कच्च्या मालाची आवश्यकता असते? कारखान्यातील वस्तूंच्या उत्पादनासाठी लागणारा कच्चा माल कोणत्या ठिकाणाहून आणला जातो? यासारखे प्रश्न आपण वेगवेगळे सुद्धा तयार करू शकतो. सहावा प्रश्न, कारखान्यात उत्पादित झालेला पक्का माल कोणत्या ठिकाणी विक्रीस पाठवला जातो? सातवा प्रश्न, कारखान्यातील कामगारांच्या सुरक्षिततेसाठी कोणती खबरदारी घेतली जाते? आठवा प्रश्न, पर्यावरणाची हानी होऊ नये यासाठी कोणत्या उपाययोजना केल्या जातात? अशा प्रकारे वेगवेगळे प्रश्न तयार करून तुम्ही प्रश्न तयार करू शकता. पुढील प्रश्न ई, क्षेत्रभेटीदरम्यान कचऱ्याचे व्यवस्थापन कसे कराल? उत्तर, 1. क्षेत्रातील पडलेला कचरा संकलित करण्यासाठी मोठ्या आकाराच्या गोणी व पिशव्या बरोबर नेऊ. 2. क्षेत्रभेटीदरम्यान क्षेत्रभेटीत सामील झालेल्या व्यक्तींकडून कचरा पसरणार नाही याची खबरदारी घेऊ. त्यासाठी क्षेत्रभेटीदरम्यान वापरलेल्या कागदी पिशव्या, ताटल्या, खाद्यपदार्थांची वेष्टने, उरलेले खाद्यपदार्थ इत्यादी एकत्र जमा करू. तिसरा मुद्दा, संबंधित क्षेत्रात माहिती फलक, पथनाट्य, सूचना फलक इत्यादी साधनांद्वारे स्वच्छतेविषयी जाणीव जागृती वाढवू. चौथा मुद्दा, संबंधित क्षेत्रातील कचऱ्याच्या व्यवस्थापनासाठी संबंधित क्षेत्रातील शासकीय अधिकाऱ्यांशी शिक्षकांच्या मार्गदर्शनानुसार पत्राद्वारे, मुलाखतीद्वारे संपर्क साधू. पुढील प्रश्न ई, क्षेत्रभेटीसाठी तुम्ही कोणते साहित्य घ्याल? उत्तर, क्षेत्रभेटीसाठी आम्ही पुढील साहित्य घेऊ. माहितीची नोंद करण्यासाठी नोंदवही, पेन, पेन्सिल, मोजपट्टी, कॅमेरा, दुर्बीण इत्यादी.
शेवटचा प्रश्न उ, क्षेत्रभेटीची आवश्यकता स्पष्ट करा. उत्तर, क्षेत्रभेटीची आवश्यकता पुढील मुद्द्यांच्या आधारे स्पष्ट करता येते. 1. क्षेत्रभेटीद्वारे भौगोलिक संकल्पनांचा, घटकांचा व प्रक्रियांचा प्रत्यक्ष अनुभव घेता येतो. 2. क्षेत्रभेटीद्वारे मानव व पर्यावरण यातील सहसंबंध जाणून घेता येतो. तिसरा मुद्दा, क्षेत्रभेटीद्वारे क्षेत्रभेटीसाठी निवडलेल्या क्षेत्रातील सामाजिक, आर्थिक, ऐतिहासिक आणि सांस्कृतिक परिस्थितीचा अभ्यास करता येतो. 4. क्षेत्रभेटीद्वारे भूगोलाचा अभ्यास अधिक रंजक होतो व अभ्यासलेल्या ज्ञानाच्या उपयोजनास चालना मिळते. संपूर्ण स्वाध्याय झालेला आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढील सर्व व्हिडिओचे अपडेट वेळेवर मिळतील.